सेमी फायनलच्या लढतीसाठी पहिला पुकार. चिंच माता बोर्ली पंचतन विरुद्ध प्रतिस्पर्धी संघ काल भैरव उडदवणे. सेमी फायनलच्या लढतीसाठी पहिला पुकार. तिसरा पुकार मिळतो आपल्याला मैदानात हजर राहावं लागेल. काय गुण चोरलाय, जबरदस्त. निखिल शिर्के पुन्हा एकदा चढाईसाठी. या वर्षीच्या मोसमात खरोखर धुमाकूळ घातलेला असा हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल मैदानात. निखिल शिर्के, खूप मेहनत आहे या खेळाडूची मैदानात मित्रांनो, तुम्हाला पाहायला मिळेल. बोनस पॉईंट चार दोन. हाय स्पीड, कोपरा रक्षकाला टू टच, जबरदस्त रनिंग हँड टच. एक गुण. चार तीन. निखिल शिर्केला जर थांबवला ना खरोखर सामना मजा येईल. मध्यरक्षकाची आता भूमिका महत्वाची आहे. पब्लिक हे सब जानती है.
हे दोन भाऊ मस्त तयार झालेले आहेत, खरोखर चांगली प्रगती आहे त्यांचे, पदलालित्य छान आहे. कडवी झुंज देत आहेत मैदानात. आता शेख अशी लढत असताना मध्यंतर होतोय, पूर्वार्ध होतोय, तो भूतकाळाचा विलंब केला जाईल. चार तीन. दुसरा पुकार चिंच माता बोरली पंचतन विरुद्ध काल भैरव उडदवणे या स्पर्धेची पहिली सेमीफायनल, अर्थातच उपांत्य फेरी. जवळ जवळ तीन सामने बाकी राहिलेले आहेत. चार वाजून दोन मिनिटं झाले, जवळजवळ साडेपाच वाजेपर्यंत आपले सामने पूर्णत्वास येतील. तर संघ वेळेत उपस्थित राहिले तर, नाही तर सहा वाजल्यानंतर पर्याय नाही मित्रांनो. शेवटची महादेवा प्रांगणाकडे उडदवणे संघ झोकून द्या स्वतःला, ही अस्तित्वाची लढाई आहे. जिल्हास्तरीय स्पर्धेत जेव्हा आपण बक्षीस पात्र होतो त्याच्यासारखा आनंद मित्रांनो कशात नसणार. आता इथपर्यंत आलेला आहात, जरा जोर करावा लागेल तुम्हाला. आपल्या पाठीराख्यांना खुश करायचं असेल तर आणखी झोकून द्या, रक्ताचं पाणी व्हायलाच पाहिजे. आता उडदवण्याच्या प्रांगणात आता मात्र निखिल शिर्के यशस्वी होतोय. गो प्रयत्न छान निखिल याचा. वाह वाह, काय पॉइंट इथे, जबरदस्त जबरदस्त उंची लाभली आहे. युवा खेळाडू म्हणावा लागेल, उद्याचं भविष्य घडतोय निखिल शिर्के. बोनस पॉइंट सहजासहजी मिळवतोय निखिल शिर्के आणि रसिकांच्या घरातील ताळीच होतोय.
दोन्ही उडदवणे संघ खरोखर जबरदस्त कडवी झुंज मी पाहतोय त्यांचे सामने. बोरली चिंच माता चिंच माता बोरली पंचतन विरुद्ध कालभैरव उडदवणे ही पहिली सेमीफायनल, अर्थातच दुसरी सेमीफायनल. चालू सामन्यातील विजयी संघ अर्थातच जो विजय होईल तो जय हनुमान वाशी संघासोबत झुंज देईल सेमीफायनल. एकूण तीन सामने बाकी आहेत, दोन सेमी आणि एक अंतिम सामना. शेवटची पाच मिनिटं. चार सहा. नाम मात्र दोन गुणांची आघाडी आणि हीच आता महत्वाची आणि निर्णायात्मक चढाई असेल. आपल्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावत या खेळाडूने आता मात्र स्वतःला कबड्डीमध्ये झोकून दिलंय. बघूया काय घडेल इतिहास मैदानावर. पाचास एक अशी लढत आहे. निखिल शिर्के मात्र शांतपणे उभा आहे. क्षेत्ररक्षण झालं चौंडेश्वरी कडसुरे आता मात्र माघार घेणार नाहीये. जेरबद्ध केलाय. घनश्याम करगले यांचे दोन्ही सुपुत्र आपल्याला पाहायला मिळतील. बघा ही कबड्डी असते मित्रांनो, कबड्डी श्वास ध्यास प्रवास. आणि निखिल शिर्केला आता मात्र थांबवलंय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे मित्रांनो उडदवणे संघासाठी. जिद्द काय ती चिकाटी जबरदस्त. दीपक कांबळे आणि त्याचे सहकारी काय गुंतवलेलं आहे. सुंदर चपराक म्हणावी लागेल. सुंदर. पाच सात. शेवटची चार मिनिटं बाकी, अजून वेळ भरपूर बाकी आहे. गुणसंख्या पाच सात. खरोखर सर्व सामने हे अतितटीचे झालेले आहेत मैदानात. मूर्ती लहान आहे परंतु वेग छान आहे. सुंदर पायाची स्टेपिंग पाहायला मिळाली. पदलालित्य छान आहे दोन खेळाडूंचं. विवेक शिंदे चढाईसाठी मैदानात हजर दाखल होतो.
शेवटचा आणि फायनल कॉल ग्राउंड नंबर दोन वर चिंच माता बोर्ली पंचतन विरुद्ध काल भैरव उडदवणे. विना विलंब ग्राउंड नंबर दोन वर चला, सॉरी एक वर चला. फायनल कॉल मित्र, आता विलंब करून जमणार नाही आपल्याला, लवकर लवकर सामने संपुष्टात आणायचे आहे. दीपक कासारे आपला संघ घेऊन चला. हो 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 क्षेत्ररक्षण लाजवाब चौंडेश्वरी कडसुरे संघाकडून. या वर्षीच्या हंगामात सुद्धा वनदेव पाले येथे झालेले जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत प्रथम क्रमांकाचा पारितोषिक मिळवलेला असा संघ. तर नंतर गरुडपाडा येथे झालेल्या जिल्हास्तरीय भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत बक्षीस पात्र प्रथम क्रमांकाचा मानकरी अर्थातच चौंडेश्वरी कडसुरे. खरोखर सुरुवातच चांगली तर एंड सुद्धा चांगलाच होणार. विवेक शिंदे चढाईसाठी मैदानात आहे. जवळजवळ पाहिलं तर चिंचमाता बोर्ली पंचतन, काळभैरव उडदवणे आणि जय हनुमान वाशी असे रोहा तालुक्यातील तीन संघ आपल्याला पाहायला मिळतील. अंतिम सामन्यात कोण मात्र जाणार? सामनाधिकारी पाच मिनिटासाठी सामना थांबवायचा आहे, कारण सन्माननीय अमितजी घाग साहेब आपला आभार व्यक्त करत आहेत. विवेक शिंदे सुंदर चकवा दिलेली आहे. आता मात्र विवेक शिंदे याची निर्णयात्मक चढाई. चिंच माता बोर्ली पंचतन विरुद्ध काल भैरव उडदवणे. अंतिम पुकार, शेवटचा पुकार, फायनल पुकार. सेमी फायनलच्या लढतीसाठी विना विलंब ग्राउंड नंबर दोन वर चला, एक वर चला.
ए दादा बाजूला हो.
शेवटचा मिनिट बाकी ग्राउंड नंबर दोन वर. रसिकांनी बघा खचाखच आता मात्र ग्राउंड नंबर एक भरला आणि चिंच माता बोर्ली पंचतन संघ उपस्थित झालेला आहे. स्वागत आहे तुम्हाला, शुभेच्छा आहेत, आपण बक्षीस पात्र आहात. परंतु अंतिम सामना कोणाच्या नावावर आणि कोण जाणार अंतिम सामन्यात हे पाहणं आता मात्र रंजक ठरेल, दिन खेचक ठरेल. चला कालभैरव उडदवणे संघ आपण सुद्धा विनाविलंब ग्राउंड नंबर एक चा ताबा घ्या. जय हनुमान वाशी रोहा, आपण जयत राहायचा आपला प्रतिस्पर्धी संघ. ग्राउंड नंबर दोन वर सेमीफायनलची दुसरी लढत, जय हनुमान वाशी रोहा विरुद्ध चौंडेश्वरी कडसुरे. आपल्याला पहिला पुकार सेमीफायनलच्या लढतीसाठी, तिसरा पुकार मिळताच आपल्याला ताबडतोब मैदानात हजर राहावं लागेल. चौंडेश्वरी कडसुरे आपण सुद्धा ताबडतोब खेळायला येणार आहात हे विसरू नका. जवळजवळ सकाळचे आता चार वाजून अकरा मिनिटं झालेली आहेत. कडसुरे संघ, संघ प्रशिक्षक, संघ व्यवस्थापक आपले संघ ताबडतोब हजर करा.